परिचय असतो व्यक्तीचा, व्यक्तिमत्वाला परिचय कसला. ओळख असते सामान्यांची, सूर्याला दिवा कसला. ओळख द्यावी तर शब्द उणे राहतील, वाणीतल्या शब्दांना सुद्धा शब्द कमी पडतील. तरी अल्प असा परिचय सादर करते प्रमुख पाहुण्यांचा, थोर व्यक्तीचा नव्हे तर महान व्यक्तिमत्वाचा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर तसेच रसिक श्रोतेगण, आज आपण सर्वजण या ठिकाणी कैलासवासी सौ उषाताई कोलते स्मृती व्याख्यानमालेसाठी एकत्रित आलेलो आहोत. सर्वप्रथम पद्मश्री स्वर्गीय डॉक्टर भाऊसाहेब कोलते तसेच त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी सौ उषाताई कोलते यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते आणि आपल्या सोहळ्याकडे वळते. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर, तुमची संकल्पना असते नेहमी छान, त्याची अंमलबजावणीतही असते शान. भविष्यात या वटवृक्षाचे आपण असणार सुवर्णपान, असे श्रीमान नेहमी उत्साहाने भरलेले, आम्हाला नेहमी प्रोत्साहन देणारे, प्रत्येक कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न करणारे, नियोजनबद्ध तसेच कुशल व्यक्तिमत्व असणारे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधीर चव्हाण सर यांनी मला अतिथी परिचय करून देण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानते. या कार्यक्रमासाठी सुद्धा सुरुवातीपासून नियो अगदी नियोजनापासून आजपर्यंत त्यांनी मोलाचे सहकार्य त्यांचे आम्हाला लाभलेले आहे. यानंतर शिक्षणाच्या दिव्याने अज्ञानाचा अंधार दूर करणारे, विज्ञानाच्या संशोधनात नवे क्षितिज शोधणारे, ग्रामीण जीवनाचे वास्तव शब्दात सजीव मांडणारे शिक्षक, लेखक, प्राचार्य डॉक्टर संजीव गिरासे सर, ज्ञान, संस्कार आणि प्रेरणेचे अखंड स्रोत ठरणारे, अखंड स्रोत ठरणारे. सरांचा परिचय करण्यापूर्वी एक गोष्ट अगदी आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे सर विज्ञान शाखेचे विद्यार्थी असताना, अभ्यासक असताना, विज्ञान शाखेचेच अध्यापन कार्य करत असताना देखील मराठी साहित्याची प्रतिभा त्यांच्या अंतःकरणापासून त्यांच्या साहित्यामध्ये झिरपताना दिसून येते आणि ही गोष्ट खरंच या ठिकाणी वाखाणण्याजोगी आहे. कसा परिचय करायचा अशा व्यक्तिमत्वाचा ज्यांच्या साहित्य विश्वात ख्यातनाम साहित्यिक म्हणून नाव आहे. कसा परिचय करायचा सरांचा ज्यांचे प्रत्येक कथेतून ग्रामीण जीवनातील वेदना, संघर्ष आणि सामाजिक प्रश्नांचे वास्तववादी चित्रण आहे. शब्दात कसे व्यक्त व्हायचे सरांबाबत ज्यांचा शब्दांसोबतच आंतरिक जिव्हाळा आहे. असे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला या ठिकाणी अतिथी म्हणून लाभलेले आहे आणि खरंच मी त्यांचा या ठिकाणी थोडक्यात परिचय करून देते. तसे तर त्यांच्या स्वतःच्या वाणीतून आपल्याला त्यांचा परिचय होणार आहे, परंतु अतिथींचा परिचय करून देणे हे आपले आद्य कर्तव्य असते.
डॉक्टर संजीव भगवान सिंग गिरासे सर यांचा जन्म धुळे जिल्ह्यातील धामणे, तालुका शिंदखेडा या ग्रामीण भागात झाला. ग्रामीण मातीत जन्मलेले हे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण आयुष्यात ग्रामीण जीवनाशी प्रामाणिक राहिलेले आहे. सरांच्या शैक्षणिक क्षेत्राबद्दल सांगायचे झाल्यास त्यांनी पदवी, पदव्युत्तर म्हणजे M S C, M A आणि पुणे विद्यापीठातून पी एच डी इत्यादी पदव्या प्राप्त केलेल्या आहेत. सरांच्या संशोधनाचा विषय न्यूक्लिअर फिजिक्स हा एक कठीण विषय असूनही त्यांनी तो विद्यार्थ्यांसाठी अत्यंत सोपा आणि सुलभ करून केलेला करून दाखवलेला आहे. सरांनी सदोतीस वर्ष भौतिकशास्त्र व इलेक्ट्रॉनिक्स या विषयांचे अध्यापन ग्रामीण भागात केलेले आहे. सध्या आपण स्वर्गीय अण्णासाहेब आर डी देवरे कला विज्ञान महाविद्यालय, म्हसदी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे प्राचार्य पदावर कार्यरत आहात. विद्यार्थ्यांना घडविणे, त्यांच्या आयुष्याला दिशा देणे हेच त्यांचे खरे ध्येय आहे. न्यूक्लिअर फिजिक्समध्ये संशोधनासोबतच विविध आंतरराष्ट्रीय शोधपत्रिकेतून सरांचे अठरा शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. याशिवाय भौतिकशास्त्र व इलेक्ट्रॉनिक्स विषयावर चार क्रमिक पाठ्यपुस्तके तर पाच संदर्भ ग्रंथ सरांनी लिहिलेले आहेत, जे आजही विद्यार्थ्यांसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. इतक्यावरच सरांचे कार्य थांबत नाही, तर आपण साहित्य विश्वात एक ख्यातनाम साहित्यिक म्हणूनही ठसा उमटवलेला आहे. ग्रामीण जीवन, माणसाचे सुखदुःख, समाजातील विसंगती आणि मानवी भावना या सर्वांचे प्रभावी चित्रण आपल्या साहित्यात आढळते. सरांच्या साहित्यकृतीतील वाचकांच्या विशेष पसंतीस उतरलेला कथासंग्रह म्हणजे हरित. हा कथासंग्रह ग्रामीण जीवनातील सामान्य माणसाच्या भावना, संघर्ष, वेदना आणि आशा प्रभावीपणे मांडतो. या कथासंग्रहाचे वैशिष्ट्य म्हणजे साधी भाषा, खोल आशय तसेच प्रत्येक वाचकाला विचार करायला भाग पाडणारा आहे. तसेच दुसरा पसंतीस ठरलेला कथासंग्रह म्हणजे डफडं. यातील कथांमधून माणसाच्या मनातील अस्वस्थता, अन्यायाविरुद्धची खंत आणि समाजातील विसंगती सरांनी प्रभावीपणे मांडून त्यातून थेट वास्तवाचा स्पर्श आपल्याला जाणवतो. यासोबतच पायखुटी कादंबरी, आगारी व आयपण अहिराणी ललित गद्य या वाचकांच्या विशेष पसंतीस उतरल्या आहेत. त्याचप्रमाणे सरांच्या डफडं या कथासंग्रहाचा जळगाव विद्यापीठातील एम ए मराठी प्रथम वर्षाच्या अभ्यासक्रमात समावेश केला गेला आहे. तसेच जकात, बाबूजी, दिलसे, चष्मायान इत्यादी कथांचा विद्यापीठ स्वायत्त महाविद्यालय व महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तकात समावेश केलेला आहे. तसेच सरांच्या लगीन, मिरला, पेट्रोल पंप, पावरी बोली, पायखुटी इत्यादी कथांचा विविध विद्यापीठ व पाठ्यपुस्तकांमध्ये देखील समावेश आहे. सर, आपला साहित्यिक दर्जाचे हे एक मोठे प्रमाणपत्र आहे. सरांच्या साहित्याचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण जीवनाचा प्रामाणिक आरसा, साधी परंतु प्रभावी भाषा, त्याचप्रमाणे अंतर्मुख करणारी मांडणी असे आहे. या व्यतिरिक्त लगीन, पऱ्हे या कादंबरी तर क्षितिज, पळतवी चावतवी, मिरला, भित्तूक असे दीर्घकथासंग्रह ग्रामीण साहित्य प्रकारात अहिराणी बोलीतून प्रकाशित आहेत.
जळगाव व धुळे आकाशवाणीवरून सरांनी युवक व बालकांसाठी प्रेरणादायी विचार देखील मांडलेले आहेत. यामध्ये मृदगंध, संध्यारंग, आनंदमेळा, कौटुंबिक श्रुतिकांचे लेखन व प्रसारण केलेले आहे. त्याचप्रमाणे हंस, मोहिनी, गंधारी, लोकमत, प्रसार अशा अनेक दिवाळी अंकांमधून देखील सरांच्या कथा प्रसिद्ध आहेत. सर, आपण फक्त प्राचार्यच नव्हे तर एक उत्तम प्रशासक आहात. शिस्तप्रिय नेतृत्व आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणूनही आपली ओळख आहे. आपल्या अशाच कार्याची पावती म्हणून सरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे, ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करते. ज्यामध्ये जी ए कुलकर्णी कथा पुरस्कार, आगारी ललित गद्यास सूर्योदय व अहिराणी पुरस्कार, अहिराणी साहित्य परिषद धुळे यांचा उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार, पायखुटी कादंबरीस मसाप शाखा पाचोरा यांचा पुरस्कार, अण्णासाहेब देशमुख साहित्य पुरस्कार, बैनाकाठ फाउंडेशन भंडारा यांचा घनश्याम डोंगरे कथा पुरस्कार, लोकमान्य गौरव पुरस्कार, राष्ट्रीय स्तरावर महाराणी पद्मिनी समर्पण पुरस्कार, भारत शिक्षारत्न पुरस्कार, राज्यस्तरीय साहित्य दर्पण पुरस्कार, नेशन बिल्डर अवॉर्ड, दागो बोरसे पुरस्कार, कवयित्री बहिणाबाई चौधरी पुरस्कार, तसेच वडांग या कादंबरीचा स्वर्गीय झेड पी पाटील पुरस्काराने आपणास सन्मानित करण्यात आलेले आहे. आज आपल्या कार्यक्रमाला साहित्यातून समाजाला विचारांची ओत देणारे, शास्त्राच्या वाटेवर संशोधनाची ज्योत पेटवणारे, ग्रामीण मनाचा आवाज शब्दात मांडणारे व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर गिरासे सर हे अतिथी म्हणून लाभलेले आहे. हे खरंच आपल्यासाठी भाग्यच म्हणावे लागेल. शब्दांचं सामर्थ्य महान आहे आणि वक्त्यांकडे शब्दांची खाण आहे. श्रोत्यांनो, सरांना थोडं काळजीपूर्वक ऐका, कारण सरांच्या शब्दांना अमरत्वाचे वरदान आहे, अमरत्वाचे वरदान आहे. असे अष्टपैलू, अभ्यासू, परिपूर्ण व्यक्तिमत्व ज्यांचा अल्पसा परिचय जरी मी तुम्हाला दिलेला असला तरी त्यांच्या वाणीतून आपल्याला त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची ओळख प्रत्यक्षात होणारच आहे. आणि म्हणूनच मी या परिचयाच्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.